नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. साहित्यप्रेमी भगिनी मंडळ पुणे यांनी ले Sahitya लेखन स्पर्धा आणि साहित्यकृती पुरस्कार हे दोन्ही आयोजित केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित ऐका. स्पर्धा अशा आहेत: कैलासवासी पार्वतीबाई साठे स्मरणार्थ प्रकाशित ललित लेख स्पर्धा, म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत जर आपला ललित लेख कुठे प्रकाशित झाला असेल तर तो आपण या स्पर्धेसाठी पाठवू शकतो. कैलास म्हणजे ही जी स्पर्धा आहे ललित लेख स्पर्धा, ही प्रकाशित ललित लेख स्पर्धा आहे. म्हणजे आपण लिहून आत्ता पाठवायचं नाहीये, तर मागच्या कॅलेंडर वर्षात दोन हजार चोवीस मध्ये जर आपला ललित लेख कुठे प्रकाशित झालेला असेल तर तो आपल्याला यासाठी पाठवायचा आहे. दुसरी स्पर्धा आहे कैलासवासी आनंदीबाई लिमये स्मरणार्थ लघुकथा स्पर्धा. याची शब्द मर्यादा आहे पंधराशे ते दोन हजार शब्द. कथा Marathi हवी, स्वतंत्र हवी आणि अप्रकाशित असावी असे त्यांचे अटी आहेत. तर दोन्ही वेगवेगळे आहेत. ललित लेख हा प्रकाशित झालेला असावा, तर लघुकथा ही अप्रकाशित पाहिजे. दोन्ही स्पर्धांसाठी म्हणजे कथा आणि ललित लेख पाठवण्याची अंतिम तारीख आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. कुठे पाठवायचे आहेत या स्पर्धेसाठी लेख आणि लघुकथा, त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. सोबत एक संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. आता दुसरी जी माहिती आहे ती पुरस्कारांसाठी आहे. म्हणजे मागच्या कॅलेंडर वर्षात दोन हजार चोवीस या कॅलेंडर वर्षात म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेले पुस्तकं आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. कोणते कोणते पुरस्कार आणि पुस्तकं पाठवायचे आहेत? कैलासवासी सुधाताई जोशी जी ए पुरस्कार आत्मचरित्र, प्रबंध एकादशी पुरस्कृत डॉक्टर हे व्ही इनामदार पुरस्कार वैचारिक समीक्षा ग्रंथ, ज्येष्ठ लेखिका कैलासवासी इंदिराबाई कीर व कैलासवासी इंदिराबाई देसाई स्मरणार्थ पुरस्कार ललित लेख संग्रह, कैलासवासी इंदिरा गोविंद पुरस्कार Balkatha संग्रह, ज्येष्ठ कवी के ग ह पाटील पुरस्कार Balkavita संग्रह, प्रभावती श्रीधर प्रथम प्रकाशन पुरस्कार कविता संग्रह. तर हे विविध प्रकारच्या साहित्यकृती आणि पुरस्कार आहेत जे ते देणार आहेत. सर्व पुरस्कारांची नावं स्क्रीनवर दिलेली आहेत. कुठे पाठवायचे पाठवायचे आहेत पुरस्कार, त्याचा पत्ता आणि संपर्क क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत पुस्तकं? वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला पुरस पुस्तकं पाठवायचे आहेत. लक्षात घ्या, याच्यात कथा, कादंबरी हे नाही आहेत, म्हणजे यासाठी पुरस्कार नाहीत. तर जेवढे दिलेले आहेत स्क्रीनवर त्या साहित्यकृती जर आपल्या प्रकाशित झालेल्या असतील मागच्या वर्षी, त्याचं पुस्तकं आपण यासाठी पाठवू शकतो. तर काही याच्यासाठी नियम म्हणजे काही जर शंका असतील, प्रश्न असतील तर ते पल्लवी पाठक यांचा नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांना फोन करून विचारू शकता. तर दोन्ही म्हणजे कथा स्पर्धांसाठी कथा आणि पुरस्कार, पुस्तकांचे पुरस्कार हे दोन्ही वीस सप्टेंबर पर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने पाठवायचे आहे. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारांसाठी आणि स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.